नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पावसाळी हवा आहे आणि अशा गारव्यामध्ये गरमागरम पदार्थामधला हा सगळ्यात महत्त्वाचा आठवणारा पदार्थ आहे आणि तो म्हणजे एकदम क्रीमी टोमॅटो सूप. हा आपल्याला म्हणजे कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये गेला की आपण सगळ्यात पहिल्यांदा सूप ऑर्डर करत असतो आणि त्यातला सगळ्यांचा फेवरेट साधारण टोमॅटो सूप हाच असतो. मग बाकीचे सूप आपण ट्राय करत असतो, पण पहिल्यांदा टोमॅटो सूपच. तर आजही मी हे टोमॅटो सूप घरी केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे कॉर्नफ्लॉवर किंवा फूड कलर असं काहीही ॲड न करता एकदम नैसर्गिक, मस्त आणि खूप सोप्या पद्धतीने हे छानसं सूप घरी तयार होतं. खूप उत्तम चवीचं आणि उत्तम रंगाचं. बघूया कसं करायचं आहे. तर दोन चमचे बटर मी पॅनमध्ये घातले. त्यानंतर सहा टोमॅटो होते ते मी उभं चिरून घेतलेले आहेत चार भागांमध्ये आणि ते धुवून घेतले होते आधी, मुख्य म्हणजे ते घातले. त्याच्यानंतर दोन तमालपत्र, त्याच्यासोबतच थोडंसं अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, दोन दालचिनीचे तुकडे आणि दहा बारा काळी मिरी, त्याच्यानंतर थोडंसं दोन इंच आलं आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या हे घालून छान आपण याला परतवून घ्यायचं आहे. सोबतच थोडासा कांदा घालायचा आहे, अगदी छोटासा किंवा अर्धा घातला तरी चालेल. त्यासोबतच अगदी छोटंसं बीटचं पण तुकडे करून मी घातलेले आहेत. बीट घालण्याच्या सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे या सूपला एकदम मस्त रंग येतो, खूप सुरेख असा नैसर्गिक लाल रंग येतो, लाल चुटुक अगदी, आणि त्यामुळे बीट घालणं खूप आवश्यक आहे, तर ते जरूर घाला. तुम्हाला थोडी गोडूस चव हवी असेल तर एक गाजरही तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि काळं मीठ घातलं आहे अवश्य. ते सूपला मस्त त्यांनी छान चव येते, तर काळं मीठच जरूर वापरा. आणि किंचित काश्मीरी लाल तिखट पावडर घातलेला आहे. मी याच्यामध्ये कुठलीही मिरची लाल अथवा हिरवी मिरची वापरलेली नाही आहे. तुम्हाला जर तिखट चव आवडत असेल सूपची तर तुम्ही नक्कीच मिरची घालू शकता यावेळेलाच. सोबतच मी दोन पेले पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला छान याला खळखळून उकळू द्यायचं आहे. टोमॅटो तर लवकर शिजतात, पण याच्यात आपण बीट घातलं आहे ते शिजायला मात्र थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला थोडं दहा पंधरा मिनटं हे छान उकळू द्यायचं आहे मस्तपैकी. आणि बघू शकता तुम्ही टोमॅटो छान शिजले आहेत आणि बीटही शिजलं आहे की नाही हे चेक करून घ्यायचं. ते झालं की आपण याच्यातले जे तमालपत्र होते ना ते काढून घ्यायचे आणि दालचिनीचे तुकडेही काढून घ्यायचे, कारण ते मिक्सरला बारीक करताना एकतर ते बारीक होणार नाही आणि झाले तरी उग्र लागू शकतं, त्यामुळे ते दोन्ही काढून ठेवून द्यायचं बाजूला, दुसऱ्या कशातही ते आपण वापरू शकतो. त्यानंतर हे पूर्णपणे गार झाल्यावर मिश्रण आपण मगच याला मिक्सरला लावायचं आहे आणि मिक्सरला लावल्यानंतर आपण याला गाळून घ्यायचं आहे छानपैकी, म्हणजे जेणेकरून याचा जो चोथा किंवा जे मसाले आपण घातलेले आहेत किंवा टोमॅटोची सालं, बिया हे सगळं व्यवस्थित चोथा होऊन ते बाजूला राहील आणि छानसा आपल्याला टोमॅटोचा गर, भाज्यांचा गर मस्तपैकी मिळेल आहे. आणि आपलं सूप जे आहे ते एकदम क्रीमी आणि छान कन्सिस्टन्सीचं, एकदम स्मूथ होण्यासाठी, मऊ दाटसर असं होण्यासाठी हे जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर हे सगळं कुकरमध्ये केलं, भाज्या सगळ्या शिजवून घेतल्या तरीही चालणार आहे आणि तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही कुकरमध्ये सगळं शिजवून घेतल्यानंतर ब्लेंड करू शकता, पण स्ट्रेन करणं खूप जरुरी आहे. मग हे छान झालं की आपण याच्यामध्ये थोडं पाणी, आपल्याला जसं पातळ, घट्ट, दाटसर जसं सूप हवं आहे त्या पद्धतीने आपण पाणी कमी जास्त करू शकतो. हे बघा, इतक्या सुंदर रंगाचं, अगदी नैसर्गिक आणि छान चवीचं असं हे छानसं सूप आत्ताच तयार झालेलं आहे. आपण याच्यामध्ये थोडं जिरेपूड घालूया, चवीप्रमाणे मीठ कमी जास्त करू शकता. थोडं बटर मी परत ॲड केलेलं आहे आणि टोमॅटो कधीकधी आंबट असतात किंचित चवीला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडीशी साखर पण चवीला घातली आहे, तुम्ही ती स्किप करू शकता. झालं, आपलं टोमॅटो सूप तयार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर रंग आलेला आहे, अगदी सुरेख रंग आलेला आहे आणि रेस्टॉरंटलाही काय असं सूप मिळेल त्यापेक्षाही भारी सूप आपण घरी केलेलं आहे. तर एकदम क्रीमी आणि कुठलंही कॉर्नफ्लोअर वगैरे न वापरता सुद्धा एकदम छानशी चव याला आलेली आहे. दाटपणा पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं पातळ पण करू शकता. तर या पद्धतीने आपलं टोमॅटो सूप अगदी झटपट तयार झालेलं आहे. जास्त वेळ या प्रक्रियेला लागत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात पण आपण ह्या करून ठेवू शकतो, फ्रीजलाही ठेवू शकतो. याच्यावर तुम्ही थोडीशी साय घालायची मस्तपैकी आणि मी क्रोटॉन्स होते घरात त्यामुळे ते घातलेले आहे. तुमच्याकडे जर ब्रेड असेल तर थोडासा तो बटरवर भाजून घ्या आणि त्याचे तुकडे करून ते घाला, ते पण छान लागतात. आणि असा मस्त पावसाळी हवेमध्ये हा छानसा गरमागरम सूपचा आस्वाद घ्यायला विसरू नका. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि पावसाळ्यात ती करणं जरुरी आहे. आणि एकदा आपण याचा आस्वाद घेतला असा घरी की भरपूर मन तर भरतंच आणि पोटभर आपल्याला सूप प्यायला मिळतं. त्यामुळे घरी करण्यातला आनंद काहीतरी वेगळाच आहे. तर नक्की रेसिपी ट्राय तर करून बघाच बघा. त्यासोबत लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवर तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा नव्याने भेटत राहूच या. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.